जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील धुळे नंदुरबार रस्त्यावरील वादळी वाऱ्याच्या पावसाने सार्वजनिक बांधकाम विभागाने लावलेल्या दिशादर्शक फलकांची दुरावस्था, संबंधित विभागाचे दुर्लक्ष. नंदुरबार शहरातील दोंडाईचा धुळे रस्त्यावरील कृषी कार्यालय जवळच्या वळण रस्त्यावरील सार्वजनिक बांधकाम विभागाने लावलेल्या दिशादर्शक असलेल्या "सावधान वळण रस्ता आहे, वाहने सावकाश चालवा" अशा आशयाचे फलक मागील गेल्या 7 ते 8 दिवसापासून वादळ वाऱ्याच्या पावसात उखडून पडल्याने त्याची दुरुस्ती किंवा त्याची नव्याने उभारणी करण्यासाठीचा वेळ देखील संबंधित विभागाकडे नसल्याचे चित्र दिसून येत आहे. या संदर्भात त्या मार्गावरून वाहतूक करणाऱ्या वाहतूकदार तसेच परिसरातील सुज्ञ नागरिकांनी संबंधित विभागाला सूचित करून देखील त्याकडे संबंधित विभागाचे दुर्लक्ष असून, भविष्यात या रस्त्यावर दिशादर्शक फलक नसल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तरी या प्रकाराकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन या धुळे नंदुरबार रस्त्यावरील दिशादर्शक फलकांची दुरुस्ती व नव्याने उभारणी करणे गरजेचे आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.